नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एप्रिल ते सव्वीस एप्रिल स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथीचा सप्ताह काळ आपण साजरा करणार आहे. कारण स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे, तर या सप्ताह काळामध्ये आपण गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचा वाचन करत असणार आहे. तर गुरुचरित्र म्हणजे हा पाचवा वेद आहे आणि दैविक शक्तीने भरलेली अशी ऊर्जा एक प्रकारची यामध्ये आहे, ज्यामुळे तुम्हाला खूप म्हणजे तुमचे जे काही आयुष्यभराचे जे भोग आहे, आता भोग आपण गेल्या जन्मीचे काही आपले भोग असतील, प्रारब्ध असतील, ते याच जन्मात आपल्यासोबत येत असतात. आणि आपण जन्मल्यानंतर जे आपण करत असतो म्हणजे आधीचंही फेडायचं आहे आपल्याला, आणि आता जे रोज आहे आपण तेही फेडायचं आहे, आणि आपले जे पितरांचं आहे तोही आपल्याला फेडायचा आहे. म्हणजे आपल्यावरती दोष भरपूर आहेत, भरपूर आपले प्रारब्ध आहेत, काय आपले संचित जे काही पाप आहे, शाप आहे, कोणाचा तरी तळतळाट आहे आपल्याला लागलेली आहे, कोणीतरी आपल्याला शाप दिलेला आहे, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला भा फेडायचं आहे. म्हणजे आपले जे भोग आहेत ते संपून घ्यायचं असेल तुम्हाला लवकरात लवकर, तर गुरुचरित्र पारायणची सेवा करण्याची बात विसरू नका. तर गुरुचरित्र पारायण आपण करत असतो आपल्या घरामध्ये. आता हे जे व्हिडिओ आहे ते त्यांच्यासाठी आहे जे केंद्रामध्ये करणार आहे सामूहिक प्रकारे. कारण जर तुम्ही घरी गुरुचरित्र पारायण करणार आहे तर तुम्हाला प्रहर सेवा करता येणार नाही. आता प्रहर सेवा म्हणजे काय, तर प्रहर सेवा ही या सप्ताहामधलं जीव आहे, आत्मा आहे. कारण प्रहर सेवा ही अशी सेवा आहे की जे चोवीस घंटे सात दिवस कंटिन्यू चालत असतो. अखंड सेवा, अखंड नाम जप यज्ञ, म्हणजे अखंड प्रकारे हे चालत असणार आहे. गुरुचरित्र पारायण आपण सकाळी एक दोन तास वाचणार, त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते वाचणार आहे. पण ही जी प्रहर सेवा आहे ते अखंड आहे, सात दिवस अखंड प्रकारे. आता हा वीणा वादन म्हणजे आपण प्रहर म्हणजे प्रहरेदारी करणे स्वामी महाराजांची, म्हणजे जे साक्षात ब्रह्मांड नायक आहे, जे स्वतः एवढी शक्तिशाली आहे, अशा देवांची प्रहरेदारी आपल्याला करायची आहे. म्हणजे आपणही तेवढेच भाग्यवान आहे. त्यामुळे प्रहर सेवा ही खूप महत्त्वाची सेवा आहे. जर तुम्ही पारायण करतात किंवा आणि जर तुम्ही प्रहर सेवा नाही करणार तर तुमचा जो पारायण आहे ना तो वेस्ट जाणार आहे. वेस्ट म्हणजे वेस्ट नाही जाणार, पण जेवढं पुण्य तुम्हाला मिळायला हवं ना, शंभरपैकी शंभर गुण, ते शंभर न मिळता तुम्हाला चाळीस पन्नासच मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं आणि ह्या सगळ्या गोष्टी स्वतः गुरुमाऊली सांगत असतात, मी माझ्या मनाने काहीच सांगत नाही, माझ्याकडे एवढं डोकं नाही की मी माझ्या मनाने काहीतरी सांगू तुम्हाला. आणि जे भाविक या चॅनलवरती बघत असतात, मी त्यांच्या इमोशनसोबत, त्यांच्या भक्तीसोबत मला खेळायचं एवढं पाप मला नाही घ्यायचं आहे. त्यामुळे मी कोणतीही माहिती माझ्या मनाने अजिबात सांगत नाही, कारण हा जे चॅनल आहे हा भक्तिभावाचा चॅनल आहे. तुमची श्रद्धा, तुमची भक्ती, तुमचा विश्वास देवावरती किंवा माझ्यावरती तो मला मुळीच तोडायचा नाही आहे ना त्याला नुकसान करायचं आहे. त्यामुळे मी माझ्या मनाने काहीच सांगत नाही. सगळं जे माऊली सांगत असतात किंवा ज्यांची प्रचिती आलेली आहे, ज्यांना अनुभव आलेला आहे एखादी सेवा करून, तर तीच सेवा मी तुमच्यासोबत शेअर करत असते.
तर माऊली म्हणत असतात की गुरुचरित्र पारायण तुम्ही करत आहे आणि तुम्ही जर प्रहर सेवा नाही करत तर त्याचा तुम्हाला पुण्य मिळणार नाही, अजिबात पुण्य मिळणार नाही. अजिबात म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य की शंभर मिळायचे गुण तुम्हाला चाळीस पन्नास मिळून जातील. तर तुम्ही पारायण एवढं करता, आपण पारायणचे एवढे गुरुचरित्र पारायण वाचायचं काही नाही हो, एक दोन ते तासामध्ये आपण त्याला करू, वाचन करून घेऊ, पण त्याचे जे नियम आहेत जे आपण काटेकोरपणे आपल्याला पाळावंच लागतं. अंथरुणावर न कॉटवरती, बेडवरती, गादीवरती न झोपता आपल्याला खाली अंथरावं लागतं. आपण अन्नाचा त्याग करावा लागतं, म्हणजे कांदा लसूण जे चटपटी, आजकाल सगळ्यांना चटपट पदार्थ खायची खूप हौस असते, मग त्याला जीव तोडून कंट्रोल करणं हाही खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे अशा काही गोष्टीचं पालन करायचं तेवढंच काटेकोरपणाने ते थोडं अवघड वाटत असतं. त्यामुळे तुम्ही जर एवढं आवडीनं एवढं काटेकोर नियमाचं पालन करून जर तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असता तर थोड्या सेवासाठी तुम्ही तुमचे गुण शंभरपैकी शंभर मिळवून घ्या ना. तर त्या सांगायचा माझा अर्थ आहे की तुम्ही प्रहर सेवा करा जेणेकरून तुम्हाला शंभरपैकी शंभर गुण मिळावे. आता प्रहर सेवा म्हणजे कशी करायची आहे आपल्याला, तुम्ही प्रहर सेवा म्हणजे वीणावादन असतं, त्यासोबत दोघेजण वीणा पकडलेले असतात, दोघेजण ग्रंथाचा स्वामीचरित्र जे ग्रंथ जे आपलं स्वामीचरित्र आहे त्या ग्रंथाचं वाचन करत असतात आणि दोघेजण जपमाळ करत असतात, म्हणजे स्वामी महाराजांचा जप जपत असतात. तर या तिन्हीपैकी तुम्ही कोणतीही सेवा करा, वीणावादन ही खूप चांगली सेवा आहे, जप हा पण चांगला आहे. त्या प्रकारे तुम्ही एक काम करू शकता की थोडं थोडं का होत ना, अर्धा तास वीणा, अर्धा तास स्वामींचं पुस्तक जे ग्रंथ आहे तो, अर्धा तास त्यांचं नाम जप, तिन्ही प्रकारची सेवा तुम्ही करू शकता. म्हणजे अवघे फक्त एक दीड तासाच्या सेवाने तुम्हाला तुमच्या मनोकामना पूर्ण होणारं, साक्षात स्वामी महाराज तुम्हाला दर्शन देतील अशी ही सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही नक्की करा. आणि त्यातही त्यात मला सांगू अशी इच्छित आहे की पूर्ण पारायणामध्ये सर्वात महत्त्वाचा सेवा कोणता, म्हणजे पूर्ण जे सप्ताह काळामध्ये आहे सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे कोणती सेवा, प्रहर सेवा. तुम्ही पारायणला नाही बसला तरी चालेल, पारायणला तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल नाही बसलं तरी चालेल, पण प्रहर सेवा करणे हा खूप गरजेचं आहे. म्हणजे गरजेचं म्हणजे स्वामी महाराजांना गरजेचं नाही, आपल्याला गरजेचं आहे. कारण आपले भोग, आपले कष्ट, आपले पाप, आपले शाप आपल्याला दिले गेलेले जे काही आहे त्याला नष्ट करण्यासाठी आपल्याला ही सेवा करायलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे प्रहर सेवा ही पूर्ण सप्ताह काळाचे जीव आहे, आत्मा आहे. सर्वात प्रहर सेवा सर्वात मुख्य सेवा. आणि त्यात तुम्हाला वेळही मी सांगू इच्छिते की पूर्ण दिवसभरामधून अखंडपणे हा सेवा चालत असतो, त्यातही त्यात सर्वात महत्त्वाचा वेळ जे असतो तो दुपारी बारा ते चार. का हाच वेळ का? कारण हा वेळ असं असतो की जे घरात असणारे जे लोक आहेत, जसं हाऊसवाईफ आहे, जे कोणी घरात असतो, तर त्यांना झोपायचा हा वेळ असतो. दुपारी खाऊन पिऊन, आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर झोपू वाटतं, रात्र छोटी असते म्हणून झोप होत नाही, त्यामुळे आपण काय करतो, दुपारी विश्राम करत असतो, आराम करत असतो, झोप घेत असतो एक छोटी.
तर आपली स्वतःची झोप मोडून आपण जर स्वामी महाराजांची प्रहरेदारी करतो मग कुठं ना कुठं आपला प्लस पॉईंट असतो, बोनस पॉईंट ज्याला म्हणलं जातो, आपल्याला बोनस पॉईंट याचा मिळत असतो. म्हणून दुपारी बारा ते चार वेळ, चारचा हा वेळ असतो की आपण बसल्या ठिकाणी आपण डुलकी मारतो, आपल्याला जर बळजबरी बसवलं तर. त्यामुळे आपण स्वतःची स्वतःचा झोपेचा, स्वतःचा आराम करायचा वेळ त्याग करतो आपण आणि स्वामी महाराजांची पहरेदारी करतो. म्हणून स्वामी महाराजांना आपल्यावरती दया येतो, ओ माझं लेकरू स्वतः झोपत नाही आणि माझी सेवा करायला बसलेले आहे. म्हणजे एक आई म्हणून जर आपले मुले स्वतःची झोप म्हणून ते आपल्या सेवेमध्ये लागलेले आहेत, मग आपण आपली आत्मा कशी प्रसन्न होते, आपल्याला त्यांच्यावरती दया येते, मग आपण त्यांची मागणी पूर्ण करतो. तसंच स्वामी महाराज आपले वडील आहेत, आई आहेत, तर त्यांनासुद्धा आपल्यावरती दया येत असते आणि ते आपली मागणी पूर्ण करत असतात. जी आपली इच्छा आहे, जे तुमचे कष्ट आहे ते दूर करत असतात, तुमची इच्छा पूर्ण करत असतात. त्याच प्रकारे रात्री बाराची वेळ म्हणजे जेवढं कठीण काळ असणार आहे, जेवढा कठीण वेळ असणार आहे, दुपारी बारा ते चार तर महत्त्वाचाच आहे, कारण दुपारी आपण झोपत असतो. पण रात्री बारा ते चार हे तर खूपच कठीण काळ आहे, कारण जगातला प्रत्येक व्यक्ती रात्रीच्या वेळेला झोपत असतो. मग हा रात्री बारा ते चारचा वेळ आपल्या झोपेचा त्याग करून, कारण एके वेळेला आपण दुपारची झोप जर नाही घेतली तरी आपल्याला हरकत नाही, आपण चालून घेतो. पण रात्रीची झोप ही कंपल्सरी असते, आपल्याला हवीच हवी असे असते, कारण त्याचा मग आरोग्यावर प्रमा परिणाम पडत असतो आणि आप ते म्हणजे ते न कळतपणे त्या वेळेला झोप येणारच आहे, निद्रा देवी येणारच आहे आणि आपली जी भक्ती आहे ते नष्ट करणारच आहे. तुम्ही कितीही म्हणा, कितीही अंतःकरणाने विचार करा, नाही मी रात्री सेवा करणार आहे, सप्ताहामध्ये प्रहर सेवा करणार आहे रात्री बारा ते चार, पण ते वेळ असं असतं, निद्रा देवी येऊन बसणारच आहे तिकडे, आपलं <laughs> जमवणारच आहे हक्क, नाही हा माझा वेळ आहे म्हणून. मग त्यातही त्या तुम्हाला त्यांच्याशी भांडण करून, निद्रादेवीशी लढून, मग तुम्हाला तोंड वगैरे देऊन मग ते सेवा करायला बसावं लागणार आहे. तर असं झोपेचा त्याग करून तुम्ही जर स्वामी महाराजांची कारण सेवा करत असणार आहे तर स्वामी महाराज जास्तच प्रसन्न होत असतात. आणि जे सेवेकरी रात्री सेवा करत असतात, असं कोणताही सेवेकरी तुम्हाला मिळणार नाही की त्यांना प्रचिती आली नाही म्हणून. जर तुम्हाला साक्षात स्वामी महाराजांची प्रचिती हवी असेल, तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे असेल, एखाद्या कष्टातून संकटातून मुक्त व्हायचा असेल, तर तुम्ही पारायणला नाही बसलं तरी चालेल, पण रात्रीची प्रहर सेवा करणं विसरू नका. म्हणून या जर काळामध्ये तुम्ही जर स्वामी महाराजांची सेवा केली तर स्वामी महाराज साक्षात तुम्हाला दर्शन देतील. तुमचे भोग जर चांगले असतील, तुमचे कर्म जर चांगले असतील तर फक्त प्रहर सेवाने सुद्धा ते तुम्हाला दर्शन देतील, किंवा नाही दर्शन दिलं तर त्यांनी काही ना काहीतरी प्रचिती, म्हणजे तुमचे कष्ट तरी कमी होतील, तुम्ही जे नोकरीच्या शोधामध्ये आहे तर नोकरी तरी तुम्हाला लागेल, लग्नाच्या शोधामध्ये आहे तर तुमचा लाईफ पार्टनर तर तुम्हाला मिळेल, अशी तुम्हाला त्या काळामध्ये तुम्हाला लगेच प्रचिती येऊन जाणार आहे. तर असा हा जो योग्य काळ आहे म्हणजे सेवातली सेवा कोणती मोठी सेवा, कोणती सेवा पूर्ण सप्ताह काळामध्ये? प्रहर सेवा. आणि प्रहरमध्येही जी आपण सेवा करतो त्यात वेळेमध्ये बी वेळ कोणता वेळ श्रेष्ठ आहे तर बारा ते चार, आणि त्यातही दुपारी बारा ते चारपेक्षा रात्री बारा ते चारची वेळ ही जास्त श्रेष्ठ आहे. तर नाही पारायणला बसू शकत तर रात्रीची ही एक दोन तासाची सेवा बारा ते चार म्हणजे असं नाही गरजेचं की तुम्ही चार घंटे ने डेफिनेटली करा, तुम्ही दोन घंटे करा, तुम्ही दीड घंटे करा. कठीण काळामध्ये तुम्ही दोन घंटेही केलं, तीन ते चार, दोन ते चार असं केलं, एक ते तीन, एक ते चार असं तुमच्या इच्छेप्रमाणे कमीत कमी दीड दोन घंटेचीही जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला नक्कीच या पारायण काळामध्ये प्रचिती येणार आहे. श्री स्वामी समर्थ. म्हणून मला सांगू इच्छिते, जर ज्यांना कोणाला पॉसिबल नाही आहे पारायणला बसणं तर त्यांनी कमीत कमी प्रहरची सेवा या काळामध्ये करून स्वामी महाराजांचा आशीर्वाद घेऊ शकतात आणि त्यांच्या आयुष्यातले जे काही कष्ट आहेत ना ते ते दूर करू शकतात. स्वामी महाराजांचा आशीर्वाद मिळून त्यांच्या आयुष्यामध्ये ते पुढे जाऊ शकतात. तर तेच मला सांगायचं होतं. मग व्हिडिओ कसं वाटला काही नाही मला नक्की सांगा. आता या प्रहर सेवा या काळामध्ये खूप जण सेवा करत असतात, तर ही व्हिडिओ जे आहे तुम्हाला वाटली असेल की माहिती आहे, ऑब्व्हियसली मी एवढी चांगली माहिती दिली तुम्हाला, तर सगळ्यांना शेअर करा, कारण सगळ्यांना माहिती, जसं माहिती जेवढं तुम्ही लपवणार आहे, कारण ज्ञानदान हे सर्वात मोठा ज्ञान आहे. कारण एका व्यक्तीला तुम्ही जर अन्नदान देणार आहे तर तो एका दिवसासाठी का होत नाही, त्याचा पोट भरतो, तो संतुष्ट होतो. पण जर तुमचं तुमचं ज्ञान तुम्ही जर शेअर करणार आहे एखाद्या व्यक्तीसोबत तर तो ज्ञान जे आहे, नॉलेज जे आहे, तो आयुष्यभर त्याच्यासोबत राहणार आहे आणि आयुष्यभर त्याचा कल्याण करणार आहे. म्हणूनच अन्नदानापेक्षा सर्वात श्रेष्ठातलं श्रेष्ठ अन्नदान आहे आणि अन्नदानपेक्षा श्रेष्ठ जे आहे तो ज्ञानदान आहे. म्हणून कोणतीही माहिती असो, एखादं चांगली माहिती, तुमचं एखादा तुम्ही एखादी सेवा केली, काहीतरी तुम्हाला माहिती आहे, तुमचं भलं झालेलं आहे, तर तुम्ही इतरांना सांगा. कारण महाराजांना असेच लोक येतात, काही असतात ना लपूट लोक की माझं चांगलं झालेलं आहे तर मी इतरांना नाही सांगणार, फक्त माझं चांगलं व्हावं, ही नीती जर तुम्ही ठेवणार तर कधीच तुम्ही पुढे आयुष्यामध्ये पुढे जाणार नाही. पुढे आयुष्यामध्ये गेलं तरी स्वामी जे देव आहे, कोणतेही देव असतील, कोणत्याही देवाला अशा प्रकारचे लोक अजिबात आवडत नाही आणि ते त्यांची साथ कधीच देत नाही. त्यामुळे माहिती जेवढी चांगली आहे, जेवढे तुमचं एखाद्या व्यक्तीचं कल्याण करणार आहे, तर ती माहिती सर्वांपर्यंत पोहोचायला हवी. तर चला पटकन व्हॉट्सअपमध्ये, फेसबुकमध्ये, इंस्टाग्राम जे तुम्ही यूज करत असता सगळीकडे हा जे माहिती आहे ते शेअर करा. श्री स्वामी समर्थ.